केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शाह अहिल्यानगरच्या दौऱ्यावर आहेत. अमित शाह शिर्डीमध्ये दाखल झाले. आज त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन पार पडणार आहे. सकाळी साई दर्शनानंतर त्यांच्या दौऱ्याची सुरुवात होणार आहे. लोणी गावामध्ये विखे पाटील साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाचं उद्घाटन ते करतील आणि त्यानंतर पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते होणार आहे. या दौऱ्यादरम्यान अमित शाह नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसंदर्भात काही घोषणा करतात का, हेही पाहणं महत्त्वाचं असेल.
सहकाराची पंढरी म्हणून ओळखले जाणारे लोणी या भूमीमध्ये पद्मश्रींनी जो पहिला सहकारी कारखाना काढला, त्या सहकारी कारखान्याला मजबूत करण्यासाठी माननीय अमित भाईंनी आणि मुख्यमंत्री महोदयांनी जे 300 कोटी रुपये NCDC मधून आम्हाला मिळाले, त्याच्यातून कारखान्याचं पूर्णपणे नूतनीकरण करण्यात आलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन अमित भाई करतायत, याचा विशेष आनंद आम्हाला आहे. त्याचबरोबर प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या वतीने बांधण्यात आलेल्या पूर्णकृती पुतळा पद्मश्रींचा आणि पद्मभूषणचा यांचा याचं उद्घाटन अमित भाई करून जनसभेला संबोधित करणार आहेत. पूर परिस्थितीमध्ये प्रवरा उद्योग समूहाच्या वतीने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 1 कोटी रुपयाचा जनादेश प्रवरा परिवाराच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्यांना अमित भाईंच्या माध्यमातून सुपूर्त करण्यात येणार आहे.
Zee 24 Taas.